कांदे पोहे, बटाटा पोहे खाऊन बऱ्याचदा बोर होते. तेच तेच पोहे खाऊन इतका कंटाळा येतो ना, कधीतरी थोडेसे वेगळ्या पद्धतीचे पोहे तुम्ही करून बघा. ते खायला पण इतके मस्त होतात, इतके चमचमीत बनवून तयार होतात. एकदम हेल्दी रेसिपी आहे, करायला पण सोपे आहेत, झटकीपट हे बनवून तयार होतात. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता इथं मी 2 वाटी पोहे घेतले आहेत. पोहे पहिल्यांदा आपल्याला चाळून घ्यायचे आहेत, कारण पोह्यामध्ये ना बऱ्याचदा ते अशी बारीकवाली पोह्याची पावडर असते, म्हणून पोहे चाळूनच घ्यायचे आहेत. तर मी पोहे आधीच चाळून घेतले आहेत. तर 2 वाटी मी इथं पोहे घेतले होते. आता हे पोहे आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. बटाटे पोहेपेक्षाही हे पोहे खूप मस्त लागतात चवीला आणि खूप मस्त बनवून तयार होतात. तर नक्की करून बघा तुम्ही. तर पोहे आता आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत. एका चाळणीमध्ये आपण हे निथळत ठेवून देणार आहोत. तर 5 ते 7 मिनटं आपण हे चाळणीमध्ये असेच पसरून ठेवणार आहोत. पोहे भिजेपर्यंत आपण इथं मिरची, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं कापून घेतलेलं आहे. तर मध्यम आकाराचा एक कांदा उभा कापून घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर कापून घेतली आहे. इथं 3 ते 4 हिरव्या मिरच्या देठासहित घेतल्या आहेत आणि आतमधून एक कट मारलेला आहे. तर अशाच मिरच्या ना पोह्यामध्ये वापरायच्या. आता बऱ्याचदा घरामध्ये लहान मुलं असतात, ते पण पोहे खातात. मग ते छोट्या छोट्या मिरच्या आपण बारीक एकदम कापतो ना, तर ते मुलांना काढायला थोडा त्रासच होतो. आणि अशा मिरच्या कापल्या ना, ती मुलंसुद्धा पोहे खातावेळेस सहज मिरची अशी प्लेटमधून साईडला काढून ठेवू शकतात. म्हणून कधी पण ना पोहे करतावेळेस अशाच मिरच्या कापून पोह्यामध्ये वापरायच्या, म्हणजे मस्त पोहे पण खूप भारी होतात आणि मुलंसुद्धा सहज काढून बाजूला ठेवू शकतात. तर इथं मी एक मोठ्या आकाराची काकडी घेतली आहे. तर काकडी आता सहज मार्केटमध्ये अवेलेबल आहे, कारण काकडी आता स्वस्त पण आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत ना, तर असे पोहे केले ना काकडीचे ते खूप मस्त लागतात. तर इथे एक मोठ्या आकाराची काकडी घेतली आहे. पहिल्यांदा काकडी खाऊन बघायची आहे आणि दोन्ही साईडने मस्त अशी वरचा आणि खालचा भाग कापून घ्यायचा आहे आणि थोडीशी खाऊन बघायची, म्हणजे कडू काकडी असलेली वापरायची नाही आपल्याला, जी कडू नसेल ना तीच काकडी आपल्याला वापरायची आहे. जर कडू काकडी वापरली ना तुम्ही तर पोहेसुद्धा कडू होणार. काकडी इथं मी टरफलासहित वापरली आहे. टरफलासहितच काकडी वापरायची आहे, कारण टरफलामध्येच जास्त जीवनसत्व असतात. म्हणून कधी पण थालीपीठं वगैरे तुम्ही जेव्हाही करसाल ना, तर टरफलासहित आपल्याला काकडी वापरायची आहे. आता गॅसवर आपण कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये 3 ते 4 चम्मच तेल टाकलेलं आहे. तर तेल छान गरम झाल्यावर त्याच्यामध्ये पाव वाटी शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याच्यामध्ये उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत. आता तुम्ही म्हणसाल अशी कशी फोडणी दिलीस, पहिल्यांदा मोहरी जिरं टाकायचं फोडणीमध्ये, तर नाही, पहिल्यांदा शेंगदाणे टाकायचे, नंतर हिरवी मिरची टाकायचं, मग जिरं टाकायचं. असं एकदा पोहे बनवून बघा, खरंच पोहे खूप मस्त होतात. आपण जेव्हा तेलामध्ये पहिल्यांदा शेंगदाणे छान तळून घेतो ना, नंतर हिरवी मिरची टाकतो ना, त्या मिरचीचा छान फ्लेवर उतरतो आणि पोह्याला मस्त असं तिखटपणा त्या मिरचीचा येतो. नंतर आपण बायका काय करतात, कांद्यावरच हिरवी मिरची टाकतात आणि मग ते तिखटपणा पोह्यामध्ये उतरत नाहीत आणि पोहे ना तेवढे छान होत नाहीत. तर असे एकदा पोहे करून बघा, एकदम परफेक्ट हे पोहे होतात. मोहरी छान फुटली ना, याच्यामध्ये 1 टीस्पून आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं पण छान फ्राय होऊ द्यायचं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला फोडणी देतावेळेस गॅस असा फुल ठेवायचा, म्हणजे फोडणी खूप मस्त बसते पोह्याला. तर आता त्याच्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं टाकले आहेत आणि आपण उभा चिरून कांदा घेतला होता ते कांदासुद्धा ह्याच्यामध्ये टाकला आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस फुल ठेवायचा, म्हणजे खरं सांगते फोडणी खूप मस्त बसते, बारीक गॅसवर फोडणी नका देऊ. तर मस्त असं हिरवी मिरची वगैरे सगळं फ्राय झालेलं आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत आपण आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूयात, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण हळद टाकणार नाही आहे. हे काकडीचे पोहे ना बिना हळदीचेच पोहे असतात, ते खूप मस्त लागतात. तर आता हे सगळं फ्राय झाल्यावर याच्यामध्ये आपण जे पोहे भिजवले होते ते पोहे टाकायचे आहेत आणि त्या पोह्यावर एक वाटी भरून आपल्याला काकडीचा खीस टाकायचा आहे. 2 वाटी पोहे घेतले होते तर 1 वाटी आपल्याला काकडीचा खीस घ्यायचा आहे. काकडी ना जास्त बारीक अशी खिसून नका घेऊ, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे, म्हणजे चवीला पोहे खूप मस्त बनून तयार होतात. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया, पुन्हा व्यवस्थित आपल्याला हे फुल गॅसवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून सगळं झाल्यावर पोहे छान परतून झाल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे. 10 ते 15 सेकंदासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. म्हणजे जर पोहे थोडेसे भिजले नसतील ना व्यवस्थित तर झाकून ठेवल्यामुळे अजून जास्त भिजतात आणि सॉफ्ट होतात. तर गरमागरम सर्व करूया. नक्की.